तब्बल पंधरा वर्षानंतर भेट झाल्यानं सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनी खूप उत्साही होते. शाळेतील आठवणींना उजाळा देणारा एक अभूतपूर्व दिवस. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थनेनं करून कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेच्या माजी मुख्याध्यापिका श्रीमती लताताई लक्ष्मण डांगे यांना देण्यात आलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम झाला. माजी विद्यार्थ्यांचे परिचय सत्र झाले. त्यानंतर देवाज्ञा झालेल्या कविता सरोदे, सुवर्णा शिंदे, सचिन रोहम, दत्तात्रय काळे या चार मित्रमैत्रिणींना श्रद्धांजली वाहून त्यानंतर माजी विद्यार्थिनींना माझ्या विद्यार्थिनींनी शिक्षकांना शिक्षक कृतज्ञता सन्मान चिन्ह, ट्रॉफी, शॉल, फळांची झाडे देऊन त्यांचा सन्मान केला. शाळेसाठी छोटीशी भेटवस्तू म्हणून एक कपाट, दहा खुर्च्या दिल्या. विद्यार्थ्यांचं मनोगत, शिक्षकांचे मनोगत, अध्यक्षांचे भाषण झाले. विद्यार्थ्यांनी शाळेचे व शिक्षकांचे आभार मानले. स्नेहभोजनाचा आस्वाद माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक व कर्मचारी व मान्यवर यांनी घेतला. गप्पा गोष्टी करत एकमेकांच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. जुन्या आठवणी सांगत सर्वांना जुने दिवस आठवत होते. बॅचमधील सर्व विद्यार्थी हे विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक, खाज खाजगी, शासकीय नोकरी, शेती या क्षेत्रात यशस्वी झाले आहेत. या प्रसंगी शाळेमध्येच्या माजी मुख्याध्यापिका श्रीमती लताताई लक्ष्मण डांगे madam, Sonawane sir, Rahane sir, Chaudhari sir, Abhale sir, Nikale sir, Bhavsar sir, Gaikwad sir, Madhav Dange, new English school Kankuri शाळेतील दोन हजार आठ नऊ बॅचमधील सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आदी उपस्थित होते. देवाज्ञा झालेल्या माजी विद्यार्थ्यांच्या स्मरणार्थ शाळेच्या आवारात दोन नारळाची व दोन प्राजक्ताची रोपे लावून वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता पसायदानानं करून शाळेचा पुन्हा एकदा निरोप माजी विद्यार्थ्यांनी घेतलाय. सोहळा मैत्रीचा क्षण आठवणींचा.